घरच्या घरी कढईमध्ये छान असा पिझ्झा तयार होतो आणि आपण आपल्या मुलांना गरमागरम खायला देऊ शकतोय. तर छान असा घरच्याच साहित्यामध्ये तयार होणारा हा पिझ्झा, तर पटकन अशी होणारी ही रेसिपी आहे. तर चला पाहूया. नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी पिझ्झा बनवणार आहे. तर आपण घरच्या घरीच कढईमध्ये कसा बनवायचा, तर चला पाहूया. तर पिझ्झा बनवण्यासाठी मी 1 वाटी मैदा घेतला आहे. तर 1 वाटी मैद्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तर मी अर्धा चमचा मीठ घालते. त्यामध्ये 1 चमचा साखर घालते, 1 चमचा बेकिंग पावडर घालायची, अर्धा चमचा बेकिंग सोडा. यामध्ये मी 2 पळी तेल घालते. तर हे आपलं भाजीचं तेल घालून मिक्स करून घ्यायचं. तर आता हे छान मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर हा दही आंबटच आहे, त्यामुळे छान असा पिझ्झा बेस आपला तयार होतो. तर आता ह्यामध्ये मी दही घालून छान असं मळून घेते. तर हे बघा, असं छान मळून घ्यायचं. तर आपल्याला असं मऊच असं मळून घ्यायचं आहे, घट्ट गोळा करायचा नाही आहे. तर हा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. तर हा बघा, असा मऊसर आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मी जरा हातावर तेल लावून आता गोळा सारखा करून आपल्याला हे 4 तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर हे मी झाकण ठेवून ठेवून देते. तर 4 तासासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर आता 4 तास झाले. तर मी आता पनीर आहे ते तळून असं चुरून तळून घेते. आणि एका बाजूने कढई आपल्याला तापत ठेवायची आहे. तर आपल्याला रिंग ठेवून त्यावर प्लेट ठेवून झाकण ठेवून 5 मिनिटे आपल्याला मंद गॅसवर तापत ठेवायचे आहे. तर आपल्याला हा बघा गोळा हा छान असा फुगून आलेला आहे. तर आता हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा पुन्हा, आणि ह्याचे आपल्याला किती बेस तयार करायचे आहेत त्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे. तर मी 4 गोळे तयार करून घेणार आहे. तर आता मी बटर पेपर घेतला आहे. तर बटर पेपरवर मी थोडं पीठ घेतलं आहे आणि ते पसरवून घेते, म्हणजे ते हाताला पण चिपकत नाही. तर अशा पद्धतीने मी हे बघा, अशा पद्धतीने मी हातानेच हा गोळा पसरवून घेते. तर खूप मऊ पीठ आहे हे आपलं, त्यामुळे हे छान असं सहज पसरलं जातं आणि आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. हे बघा, एवढं असं आपल्याला जाड ठेवून द्यायचं आहे. तर त्यावर मी आता काट्याच्या साहाय्याने मी असे टोके पाडून घेते.
आता त्यावर पिझ्झा सॉस लावायचा, तो चोळून घ्यायचा सारखा. आता त्यावर मी टोमॅटोचे बारीक काप केलेले आहेत ते घालून घेते. मोठे नाही केलेले, बारीकच केलेले आहेत. आता त्यावर कांद्याचे असे लांबे लांबे मी कांद्याचे असे तुकडे ठेवून देते, पातळ तुकडे आहेत. आता त्यामध्ये मी तळून घेतलेलं हे पनीर ते घालते. तर तुम्हाला तुकडे असे ठेवायचे असतील पनीरचे तरी ठेवू शकता, पण मी असं चुरून मला छान वाटतं म्हणून मी चुरून पनीर तळून घेतलेलं आहे. आणि त्यावर आता चीज किसून घालायचा, भरपूर चीज भरपूर घालायचं म्हणजे छान आपला पिझ्झा टेस्टी लागतोय. तर आता हे मी असं पसरवून घेतलं आहे. आता हे आता ठेवून देते. तर 10 मिनिटे आपल्याला हे शिजवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत मी दुसरा बेस करून तयार ठेवते. तर हे बघा, मी असं तशाच पद्धतीने आता हे सुद्धा करून घेते. तर हे बघा, हातानेच पसरवून घेतलंय. ह्यावर सुद्धा पिझ्झा सॉस टाकून घ्यायचा. ते अशा पद्धतीने हा सुद्धा तसंच मी करून घेणार आहे. तर आपल्याला हवे त्या आपण ह्यावर भाज्या घालू शकतोय. तर आता मी हे कांदा, टोमॅटो, शिमला मिरचीसुद्धा घालून ठेवू शकता, पण मी शिमला मिरचीऐवजी पनीरच घालते त्यामध्ये. तर आता पनीर घालून घ्यायचं. आता त्यावर चीज किसून टाकायचं. हे बघा, अशा पद्धतीने भरपूर असं चीज घालायचं त्यावर. आता हा पण मी त्यामध्ये ठेवणार आहे. तो काढून घेतला की हे ठेवणार आहे. तर हा आपला पिझ्झा शिजलेला आहे छान. तर आता हा काढून घ्यायचा. बघा, तर हा मी काढून घेतला आहे. तर हा बघा छान असा लगेचच जसं कापला जातो. हे बघा, तर अशा पद्धतीने हा आपला पिझ्झा तयार आहे. तर छान अशा घरच्या घरीच आपण कढईमध्ये पिझ्झा बनवू शकतोय. कधीही बनवून आपण आपल्या मुलांना खायला घालू शकतोय. गरमागरम पिझ्झा तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही याची व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.